नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या अटी आणि शर्तीमध्ये कोणताही बदल होणार नाही हे आता सरकारने स्पष्ट केलं आहे. या संदर्भातली नवीन नोटीससुद्धा आलेली आहे. काय काय नवीन नोटीसमध्ये माहिती सांगितलेली आहे ते आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना, पुणे जिल्हा परिषद पुणे, दिनांक 10/12/2024 रोजीची ही नोटीस आहे. यामध्ये विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणासुद्धा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अटी व शर्ती यामध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की म्हणजे या योजनेअंतर्गत आता कोणताही बदल झालेला नाही, कुठलीही पडताळणी वगैरे होणार नाही असं सुद्धा सांगितलं आहे. अजून यामध्ये काहीही बदल होणार नाही असे सुद्धा सांगितले आहे. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातमीमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. तर या ठिकाणी पहा, ज्यांना अगोदर पैसे आलेले आहेत त्यांना पैसे येत राहतील, काही प्रॉब्लेम नाही. जर यामध्ये काही बदल झाला तर आपल्या चॅनलवरती नक्की व्हिडिओ बनवला जाईल. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.